Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. वरणफळ, काही भागात वरणफळ तर काही ठिकाणी याला चकोल्या असं नाव आहे. तेचची रेसिपी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. रात्रीची वेळ आहे आणि जेवायला काय बनवायचं, तर म्हटलं आज मस्तपैकी वरणफळ बनवूया, म्हणजे चकोल्या बनवूया. तर अतिशय चविष्ट होतं खाण्यासाठी आणि पोटभर असं खाल्ल्यासारखं वाटतं, म्हणजे रात्रीला भूक लागत नाही आणि हलकंही राहतं. तर एक वाटी डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. डाळीला पॉलिश केलेली राहते, त्यामुळे बघू शकता पांढरं पांढरं पाणी असं निघतं, जे पॉलिशचं राहते, पॉलिश राहते ती. तर अशी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ चोळून धुवून घ्यायची किंवा मग वेळ असेल तर 10-1 मिनिट भिजवत ठेवायची, म्हणजे ते भिजले की पूर्ण वरचं 2-1 पाण्याने धुतल्यानंतर ती व्यवस्थित निघून जाते. आता एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे या वाटीने, त्याच वाटीने मी इथे 4 वाट्या पाणी घेतलेलं आहे, म्हणजे आपली डाळ व्यवस्थित शिजते. तसं तर सर्वांनाच डाळ शिजवण्याचं काही सांगावं लागत नाही, व्यवस्थितच डाळ शिजतात, पण एक प्रमाण म्हणून सांगते. तर त्यामध्ये डाळ उतू जाऊ नये किंवा त्याला छान अशी लवकर शिजावी त्यासाठी थोडंसं तेल किंवा तूप टाकायचं. तर मी इथे अर्धा चमच तूप टाकलेलं आहे आणि उकळी येऊ द्यायची, थोडासा फेस येतो तो काढायचा आणि त्यानंतर 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या याच्या उकळी आल्यानंतर. तोंडाची चव गेली असेल किंवा थोडं वेगळं काहीतरी खाण्याचं, आणि पावसाळा आहे, थंडीमध्ये पावसामध्ये थोडंसं गरमागरम असं खाण्यासाठी वरण चकोल्या, हे वरणाचं वरणफळ किंवा चकोल्या अतिशय चविष्ट होतात. तर आता आपण फोडणी तर साधीच प्रत्येक वेळा साधीच देतो, पण काहीतरी वेगळं म्हणून याच्यामध्ये थोडं खोबऱ्याचे तुकडे आणि 2 ते 3 तिखट चवीनुसार मिरच्या घेतलेल्या आहेत, ते कुटून घ्यायच्या मिक्सरमधून, बारीक न करता अशा कुटून घ्या. आणि ओलं नारळ त्याचे हे ते वापरलेलं आहे, सुकं खोबरं नाही वापरायचं, ओलं नारळ वापरायचं आणि चव खूप छान येते या वरणफळला. तर डाळ बघू शकता 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. एक शिट्टी हाय फ्लेमवर करायची आणि नंतर 3 शिट्ट्या मीडियम फ्लेमवर करून घ्यायच्या. डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. टोपामध्ये तेल टाकलेलं आहे, 2 माप तेल इथं वापरलेलं आहे मी. तेलाऐवजी तुम्ही तूप वापरू शकता. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर पाव चम्मच मोहरी आहे ती टाकली. मोहरी छान तडतडू द्यायची, म्हणजे आपली फोडणी छान खमंग फोडणीचा सुवास येतो, वरणाला छान फोडणी बसते. आणि अर्थातच तुरीची डाळ आहे तर हिंग 2 चिमूट हिंग टाकलेलं आहे.
लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि लसणामध्येच थोडंसं जिरं वाटून घेतलेलं आहे. 5 ते 6 लसूण पाकळ्याने त्यामध्ये थोडंसं जिरं पाव चम्मच ते कुटून घेतलेलं आहे, ते टाकलेलं आहे. फोडणीमध्ये मी वेगळं जिरं नाही टाकलेलं, लसूण वाटलं त्याच्यामध्येच जिरं वाटलं ते टाकलेलं आहे. आणि 4 कढीपत्त्याची पाने आहेत ते टाकलेले आहे. आणि हे वाटून घेतलेलं खोबरं आणि मिरचीची जे वाटून घेतलेलं वाटण आहे ते टाकलं आहे. तर थोडी मिरची कच्ची आहे, वाटताना कच्ची मिरची म्हणजे वाटून घेतलेली आहे, खोबरं कच्चं आहे, तर थोडंसं होऊ द्यायचं एखाद मिनिट. आणि त्यानंतर हळद टाकली आहे पाव चमच. आजारी आहोत आणि काहीतरी तोंडाला म्हणजे चव येण्यासाठी काहीतरी वेगळं खावंसं वाटतं, तर नक्कीच ही रेसिपी बनवून बघा, आवडेल. आणि प्रत्येकजणच बनवते, फक्त बनवण्याची प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. तर या माझ्या पद्धतीने एक वेळा ट्राय करा, बनवून बघा, आवडेल तुम्हाला. तर आता इथे मी पाणी डाळ टाकल्यानंतर त्याच्यामध्ये 2-1 ग्लास पाणी टाकलेलं आहे, कारण ते वरणफळ जे म्हणजे आपण चकोल्या टाकणार आहोत त्याच्यामध्ये ते शिजायला थोडंसं आपल्याला पाणी एक्स्ट्रा म्हणजे थोडं जास्त टाकावंच आहे. आणि बघू शकता अति घट्ट नाही आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि कमेंट करा. तुमच्या एका कमेंटमुळे भरपूर असं मनाला एक हे मिळतं की आपण काहीतरी काम म्हणजे जे करतो आहे, एवढा वेळ देतो आहे, त्याला एक सार्थक म्हणून असं एक मनाला समाधान येतं. तर कमेंटद्वारे चुकीचं असेल व्यवस्थित असेल तर ते काही पण असो कळवा, म्हणजे बरं वाटते, सॅटिस्फाईड होते की नाही आपण काहीतरी करतो आहे तर त्याचं चित होतं. आणि चवीनुसार मीठ टाका. इथे मी 1.5 म्हणजे 1 चम्मच पूर्ण भरून असा मीठ टाकला आहे, कारण डाळ थोडी जास्त आहे. लक्षात ठेवायचं, जेव्हा आपण ही वरण चकोल्या बनवतो, वरणफळ बनवतो आहे, तेव्हा डाळ घट्ट नाही ठेवायची. ते घट्ट डाळ ठेवल्यानंतर आपण जेव्हा त्याच्यात चकोल्या ॲड करतो, म्हणजे जे काप करून घेतो कणकेचे, ते शिजवायला थोडासा वेळ लागतो, तरीसुद्धा 10-1 मिनिट तरी लागतातच ते शिजायला. तर त्यामुळे डाळ एकदम घट्ट ठेवल्यानंतर ते थोडं थंड झाल्यानंतर शिजल्यानंतर ते एकदम आवरून येतं, म्हणजे घट्ट होतं, ते काय बरं नाही लागत. तर थोडं पाणी आधीच एक्स्ट्रा ॲड करा आणि उकळी आल्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे.
आता डाळ छान उकळून झालेली आहे. नॉर्मल जे आपण कणिक मळतो तीच कणिक, त्याच कणकेतून एक असा गोळा काढलेला आहे. आणि इथे पातळ अशी जशी आपण चपाती लाटतो तशीच चपाती लाटून घ्यायची, जाड करायची नाही अजिबात. आणि असे जसे पाहिजे तसे आकाराचे तुम्ही काप इथं करून घ्यायचे चपातीचे. तर लक्षात ठेवायचं की आपण जेव्हा चपाती लाटून घेतो म्हणजे हे जे चकोल्या बनवतो हे जाड नसावेत, जाड असल्या तर हे लवकर शिजत नाहीत आणि शिजले बी तर ते अशा म्हणजे लवकर खायला हे होतात, थोड्याशा खाल्ल्या जात नाही ते. तर हे असे पातळ करायचे. हे व्यवस्थित बघू शकता पातळ किती केले आहेत मी. आणि हे शिजतातही लवकर आणि खायलाही छान लागतात. तर चपातीचे जे काप करून घेतले ते टाकलेले आहेत आणि ते टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम टू लो ठेवायची आणि हे व्यवस्थित आठ एक मिनिट तरी 8 ते 10 मिनटं हे व्यवस्थित शिजू द्यायचे. शिजल्यानंतर जे चकोल्या आपण त्यामध्ये टाकलेले आहेत वरणफळ ते बघू शकता, शिजल्यानंतर ते वर येतात, म्हणजे ते शिजले याचं आपल्याला हे मिळतं की आता आपले चकोल्या शिजल्यात व्यवस्थित. आणि थोडी मिरची टाकलेली आहे, थोडं खोबरं ओलं नारळ टाकलेलं आहे, तर याची चव अप्रतिम, खूप चविष्ट अशी ही वरणफळ वा चकोल्याची रेसिपी तयार होते. आता एवढ्या डाळीसाठी मी 2 उंडे म्हणजे 2 चपात्याचे कट करून ते टाकलेले आहे. बघू शकता घट्टही जास्त झालेली नाही, व्यवस्थित थिकनेस आहे डाळीचा. तर अशा पद्धतीने पाणीचं प्रमाण लक्षात ठेवायचं आणि आपण जेव्हा ते चकोल्या लाटून घेतो तेव्हा त्याचे ते जाड म्हणजे जाड चपाती न लाटता पातळ लाटायचे, या छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवायच्या, म्हणजे जेणेकरून तुमचे वरणफळ किंवा चकोल्या ते अतिशय चविष्ट आणि खाण्यासाठी व्यवस्थित योग्य होतात. तर सर्व करून झालं आहे, त्याच्यावरतून तूप घ्या थोडंसं आणि छानपैकी लिंबू पिळून घ्या, सोबत पापड वगैरे लोणचं, अप्रतिम अशी याची चव येते, टेस्ट येते. मुलं तुम्ही सर्व आवडीने खाल. तर बघू शकता, ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि नवीन असतील दादाताई, ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. पुन्हा एकदा लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. धन्यवाद.